जालना शहरातील चंदनजिऱ्यामध्ये बांधकाम कामगारांची आरोग्य तपासणी व मोफत औषधी वाटप शिबिर संपन्न. आज दिनांक 1 मे गुरुवार रोजी कामगार दिनाचे औचित्य साधून जालना शहरातील चंदनझिरा येथे हनुमान मंदिराच्या सभागृहामध्ये बांधकाम कामगार कल्याण मंडळातर्फे नोंदणीकृत बांधकाम कामगार व त्यांच्या कुटुंबियाकरिता सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी चंदनजिऱ्याचे माजी नगरसेवक तथा भाजपा जालना शहर महानगर अध्यक्ष सतीश जाधव, योगेश लहाने, शांतीलाल राऊत, राजू कोरे इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती. शासनातर्फे राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांपैकी कामगार आरोग्य तपासणी व उपचार योजनेअंतर्गत मोफत मोबाईल मेडिकल युनिट, चालते फिरते अत्याधुनिक तपासणी क्लिनिकच्या माध्यमातून तपासणी ते उपचार योजनेअंतर्गत सर्व नोंदणीकृत बांधकाम कामगार व कुटुंबांची मोफत संपूर्ण आरोग्य तपासणी करण्यात येत आहे. कामगार व त्यांच्या कुटुंबियांना मोबाईल मेडिकल युनिटमार्फत मोफत डॉक्टर तपासणी, मोफत औषधे वाटप तसेच सर्व आजारांकरिता मोफत जिल्ह्यातील संलग्न रुग्णालयामध्ये भरती, उपचार व आवश्यक शस्त्रक्रिया सेवा उपलब्ध करण्यात आलेली आहे. ही योजना जालना जिल्ह्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगार व कुटुंबाकरिता अतिशय लाभदायी ठरत आहे. चंदनझिरा येथील बांधकाम कामगारांनी शिबिरास मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवून शिबिराचा लाभ घेतला. यासाठी विभागीय व्यवस्थापक अविनाश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सदरील उपक्रम राबविण्यात येत असून त्यासाठी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विशाल प्रकाश लुंगाडे, ERT Abhijit Ambore, परिचारिका पूजा आडे, कॉर्डिनेटर मारुती टोकलवाल, चालक एकनाथ बालराज, फ्लेबोटोमिस्ट आरोग्यसेवक ज्ञानेश्वर तानाजी तुम्मेवार आणि संध्या ज्ञानेश्वर तुम्मेवार इत्यादींच्या वतीने कामगारांची तपासणी करून शिबिरासाठी परिश्रम घेण्यात आले.
नमस्कार. जनआरोग्य सेवेअंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी ही सुविधा उपलब्ध आहे. यामध्ये तपासणी ते उपचार होतात. जे काही नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांना जालना जिल्ह्यामध्ये तसेच अख्ख्या महाराष्ट्रभर ही ॲम्ब्युलन्स सेवा आहे. ही प्रत्येक गावामध्ये ॲम्ब्युलन्स जाते व तिथे जे काही कामगार आहेत त्यांना ही सेवा आपण पुरवतो. यामध्ये तुम्हाला सर्दी, ताप, खोकला यापासून अशक्तपणा, उच्च रक्तदाब, छातीदुखी, फ्रॅक्चर या प्रकारचे सर्व रोगांवर तुमचे उपचार केले जातात व आपले काही जालना जिल्ह्यामध्ये किंवा इतरही ठिकाणी इनपॅनल हॉस्पिटल आहे. यामध्ये तुम्हाला 2 ते 5 लाखापर्यंत उपचार फ्रीमध्ये होतात.
सरकारची कोणती योजना आहे?
ही सरकारची जन आरोग्य सेवा म्हणून आहे. यामध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या अंतर्गत ही सेवा आहे.
काय नाव आपलं?
माझा डॉक्टर विशाल प्रकाश लुंगाडे.